थांब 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 इकडे दाजी कांदे काढी ते काय दाजी तुम्ही कांदे खांडा आले काय
ये ना कस काय आज डायरेक्ट शेता का
वैभव इकडे. अरे तो दाजी आहे का? अरे एक दिवस टाकेल नाही पक्का वाजवलं तर पक्का पिलो होते.
जाऊ दे का बस ते बेवडच आहे त्याला ऐकू चाललं नाही बहिणीला तरच काय धरा पत्रिका हा लहान्याच
पत्रिका कोणाचा जमावला लहान्याचा जमावला कसा काय जमला
अबे साले।
जमलं जरा काय गडबडीतच होतो
कोणाचा वर आलता येईल कोणा दिली नेमकी का माहिती मला.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
अरे मामाला नाव लिहिलंय का नाही पत्रिकामध्ये तुम्ही
ते राहूनच गेल तर इकडे लिहिलं पेन ना
अरे फार पीएन ना नाव अरे पीएन नाही काय लिहिलंय मा नाव गणपत आहे ना गोनपाट काय लिहिलंय तुम्ही याच्यावर
जाऊन द्या लिहिलं असेल ते पोरं लिहित होते ना
फार नावा पोत आली काय मिळाल्या गोनपाट नावा टाकायला लागली मिळाली पाहतो तुमच्या लग्नामध्ये नाही नास केला ना तुमच्या लग्नामध्ये आणि नावाचा गणप्या नाही मग मी आता दाखवतो तुम्हाला
जाऊन द्या दाजी काय समजून गरीबाचं कार्य आहे.
हा गरीबाचा कार्य आहे. गरीबालाच लय किडा राहतोय लय उत राहतोय गरीबाला तुमच्या लग्नात नाही ना नास केला पहा मग आता.
काय म्हणत होता दाजी?
काय ते बधीर आहे ते म्हणतं धिंगाणा घायला लागणार मध्ये.
लग्नामध्ये तिला येऊन देस. ती चांगलं पाची पांघरून करून द्या सत्कार करून पक्का आपटू धरून.